जो जो ओबीसी समाजावर उठेल त्याला अजिबात सोडायचं नाही छगन भुजबळ सगळाच मराठा समाज वाईट नाही पण जो जो ओबीसी समाजावर उठेल त्याला मात्र अजिबात सोडायचं नाही असं आवाहन मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी समाजाला केलं आहे तसेच राज्यात महायुतीचं सरकार आहे पण ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही असं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलं आहे ते सांगलीच्या ओबीसी आरक्षण बचाव महायलगार मेळाव्यात बोलत होते आरक्षण मिळणार नाही हे सगळं सांगत असतील तर आम्हालाच टार्गेट का असं सवाल देखील करत आरक्षणासाठी गोरगरीब जनतेची डोकी फुटत असतील तर आपण शरद पवारच नव्हे तर नरेंद्र मोदी आणि राहुल गांधींना देखील भेटायला जाणार आहोत असं देखील मंत्री छगन भुजबळ यांनी स्पष्ट करत सगळ्याच पक्षांनी आता आपली भूमिका स्पष्ट करावी असं आवाहन देखील छगन भुजबळ यांनी केलं आहे हजारो वर्षले गेले सामाजिक दृष्टीने मागास राहिले त्यांना पुढे आणण्यासाठी हे आरक्षण आहे हे हा गरीब आणि श्रीमंत हा प्रश्न येत नाही समजा आजचा गरीब आहे एखादा समजा मराठा एक झाला गरीब आहे त्याला आरक्षण दिलं उद्या तो श्रीमंत झाला मग आरक्षण काढून घ्या आणि उलट आहे समजा हा श्रीमंत आहे म्हणून आरक्षण नाही उद्या तो गरीब झाला मग त्याला आरक्षण द्यायचं का नाही अहो आरक्षण हे आर्थिक स्थितीवर नाही आरक्षण सामाजिक दृष्ट्या जे मागास राहिलेले आहेत त्यांना वरती आणण्यासाठी पण ज्याला माहितच नाही आरक्षण काय म्हणतात ते काय एकदा म्हणेल हे एकदा म्हणेल ते एकदा म्हणेल मराठवाडा एकदा म्हणेल कु कुणबी एकदा म्हणेल सगळा महाराष्ट्र एकदा म्हणेल इथंच इथं एकदम तिथंच आता म्हणेल सगळे सोयरे अरे सगळे सोयरे कुठून आणलं नवीन मगाशी सगळ्यांनी सांगितलं आपण वडिलांचं नाव लावतो की नाही वडिलांच नाव लावतो भारतामध्ये वडिलांच्या पितृसत्ता हा काय आपली पद्धती हा म्हणतो सगळे आणि सोयरे त्यांना पण ते मी चार माझी अॅडव्होकेट जनरलला विचारलं चार चार, चार आणि एक चीफ जस्टिस हायकोर्ट आहे त्या सगळ्यांचं लेखी घेतलं हे घ्या हे असं आहे काय त्यांनी सांगितलं हे शक्यच नाही हे जर केलं तर एखादा ब्राह्मण समाजाच्या बांधवाला वाटलं की ओबीसी मध्ये आरक्षण तर तो सुद्धा घेईल म्हणे असं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही द्यायच्या असेल आठ लाख आम्ही हरकती घेतल्या त्या सगळ्यांची जे आहे सुनावणी करा करा सुनावणी त्यांची मी घेतल्याशिवाय राहणार नाही अरे काय चाललेलं आहे सगळ्यांनीच खरं म्हणजे जे आहे हे त्यांची जी सगळ्या पक्षांची भूमिका आहे ते स्पष्ट केली पाहिजे आहे ते सुद्धा फिरते आहेत काय आमच्या नावाने शंख फुटत आम्ही शांत आहोत कायद्याप्रमाणे चालणार आहोत तुम्ही उठ सुट उठ सुट वाटेल ते बोलणार नाही मी हेही बोलणार नाही की सगळा मराठा समाज वाईट आहे सगळ्यांना वाईट टाका नाही पण जो जो ओबीसीच्या जीवावर उठला त्याला मात्र तुम्ही अजिबात सोडू नका एवढंच मला तुम्हाला, तुम्हाला सांगा अनेक मराठा आहेत नाही ते एक तर शांत आहे किंवा आपल्या बाजूने बोलत आहेत सगळ्यांच्या विरुद्ध मी नाही आणि आपण सुद्धा एकीनं राहिलं पाहिजे हा जो इजी रैली रैल ये रैली निकाली जाएगा है एक ही नहीं है अंतना संगत में तुमसे तुम रोका न जाएगा हमारा काफिला हमने ये भीड़ नहीं लोगों के दिल जीते हैं लोगों के दिल जीते हैं ब्यूरो रिपोर्ट एस बी एन मराठी नाशिक